नमस्कार. रागिणी आणि पौर्णिमा बोलत असताना आता अथर्वने या दोघींचं बोलणं ऐकलेलं असतं आणि अथर्वला एकच धक्का बसलेला असतो. अथर्व स्वतःशी बोलत असतो, म्हणजे आकाशवर जो काही प्राणघातक ॲक्सिडेंट झाला तो ॲक्सिडेंट नसून तर तो घातपात होता. आणि अशातच आता या दोघींमध्ये नेमकं काय बोलणं सुरू आहे हे आता अथर्व नीट ऐकत असतो. त्यावेळेला रागिणी म्हणत असते, पौर्णिमा एकच गोष्ट लक्षात ठेव, आकाशच्या ॲक्सिडेंटमध्ये माझा हात आहे. हे जर उद्या कोणाला कळलं ना तर मात्र आधी तुला मारून टाकीन मी. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई काय बोलताय तुम्ही, असं बोलून तुम्ही काय सिद्ध करताय की मी मी खरंच कोणाला सांगायला जाणार आहे का? त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ मी तुला चांगलंच ओळखते, पैशासाठी तू काहीही करू शकतेस. उद्या तुला माझ्यापेक्षा कुणी जास्त पैसे देऊ केले ना तर तू माझी साथ सोडून थेट समोरच्या व्यक्तीला साथ देशील याची मला खात्री आहे. पण असं करायच्या आधी एकच गोष्ट लक्षात ठेव, पैसा तर तुला जास्त मिळेल, पण जर तू माझ्या विरोधात गेलीस ना तर जीवानिशी जाशील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पौर्णिमा घाबरते. ती म्हणत असते, ओ आई येड लागले का मला तुमच्या विरोधात जाण्यासाठी? अहो असं काहीच करणार नाहीये मी, प्लीज असं काहीही मनात आणू नका. आणि अशातच आता अथर्व कोपऱ्यात उभं राहून सगळं काही ऐकत असतो आणि तेवढ्यात त्याचा बाजूला असलेल्या फ्लॉवर प्लॉटला धक्का लागतो आणि लगेचच आता ते फ्लॉवर पॉट खाली पडल्यामुळे आवाजाच्या दिशेने आता रागिणी आणि पौर्णिमा पाहू लागतात. तर तिथे कोणाची तरी सावली आता रागिणी आणि पौर्णिमाला दिसताच रागिणी प्रचंड घाबरते. ती बोलत असते, अगं पौर्णिमा वाट लागली आपली, बहुतेक कुणीतरी आपल्या दोघींचं बोलणं ऐकलेलं आहे. त्यावर पौर्णिमा म्हणत असते, अहो आई कशाला काळजी करताय, अहो कोण असणार आहे, आपल्याच घरातलं कोणीतरी ना. त्यावर रागिणी म्हणत असते, तुला माहिती आहे ना तुझी ती बहीण मानसी तुझ्या बाजूने नाही आहे तर ती त्या भूमीच्या बाजूने आहे आणि तिचा नवराही. त्यावर मात्र आता थेट नेमकं काय आणि कसं करायचं हे मात्र रागिणीच्या लक्षात येत नसतं. पण लगेचच आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा मला जर जेलात जावं लागलं ना तर तुलाही घेऊन जाईन मी. आणि अशातच पौर्णिमा घाबरते. इकडे आपण पाहतोय आता अथर्व कसा तरी धावत आपल्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि तेवढ्यात मानसी विचारू लागते, काय हो काय झालंय काय, असं धावत का आलात तुम्ही? त्यावर अथर्व म्हणत असतो, मानसी आज मला जे सत्य कळलंय ना तेव्हापासून मला खूपच भीती वाटायला लागली आहे. हे वाक्य ऐकल्यावर मानसी आता अथर्वला धीर देत असते. ते म्हणत असते, असं घाबरून चालणार नाहीये, मला देखील सांगा तुम्हाला काय सत्य कळलंय. त्यावर आता अथर्व सांगताच थेट मानसीलाही धक्का बसतो, पण मानसी लगेचच बोलू लागते, अथर्व खरं तर मला वेगळी काही अपेक्षा नव्हती. तुमची आई असं काहीतरी करू शकते याची मला शंका नाही तर खात्री होती. त्यावर मात्र अथर्व म्हणत असतो, मानसी आता मात्र आईला शिक्षा मिळायलाच हवी, कारण एखाद्याचा जीव घेणे हे एकदम चुकीचं आहे, हा गंभीर गुन्हा आहे. त्यावर लगेचच आता अथर्व थेट पोलीस स्टेशनला जायला निघालेला असतो. त्यावेळेला आता मानसी अथर्वला थांबवते आणि म्हणत असते, थांबा, काय करताय तुम्ही? तुम्ही विसरताय का रागिणी पटवर्धन अक्षरशः पोलीस स्टेशनच्या वरपर्यंत पोहोचलेली आहे. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाल तक्रार करायला, पण तुमची तक्रार घेतलीच जाणार नाही, कारण तिचा तेवढा दबदबा आहे, तेवढे पैसे ती दाबते. येते का लक्षात तुमच्या? त्यामुळे तुमच्या सांगण्याला खादं कोळं कुत्रंही विचारणार नाही. अशातच आता अथर्व म्हणत असतो, काय करू मग मी, मला माझ्या आईला शिक्षा मिळवून द्यायचीच आहे. आणि अशातच आता मानसी म्हणत असते, असं असेल ना तर आकाश भाऊजींना सगळं काही सांगा आणि मग त्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे त्यानुसार पावलं उचला. आणि अशातच आता अथर्वला मानसीचं बोलणं पटतं आणि लगेचच आता अथर्व थेट आकाशच्या बेडरूममध्ये जातो आणि आकाशला म्हणत असतो, आकाश कसा आहेस? त्यावर आकाश म्हणत असतो, अथर्व मी बरा आहे. त्यावर अथर्व म्हणत असतो, हे बघ आता तुला मी जे काही सांगणार आहे ना त्यानंतर मात्र तुला हडबडून जायचं नाहीये, तर एकदम स्ट्रॉंग व्हायचं आहे. त्यावर आकाश म्हणत असतो, अथर्व काय हाय ते सांग लवकर. आणि लगेचच अथर्वने सांकेतिक भाषेमध्ये आता थेट आकाशला सगळं काही सांगितलेलं असतं. त्यानंतर मात्र आकाश एकदमच हादरतो. तो म्हणत असतो, आत्याला आई आई या नावाने संबोधलं तरीही आत्याला आई या नात्याचा अर्थ कळालेला दिसत नाहीये. आता मात्र या बाईला शिक्षा मी करणारच. आणि अशातच आता अथर्वच्या समोरच आकाश म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता या बाईला मी संपवणार. त्यावर मात्र अथर्व म्हणत असतो, नाही आकाश, असं काही करायचं नाहीये. स्वतःच्या हाताने तू त्यांना मारून असं काही करून चुकीचं करतोयस, त्यापेक्षा तू कायद्याने त्यांना शिक्षा मिळवून दे. तुझी आहे ना वरपर्यंत ओळख, गायकवाड सरांना फोन कर, त्यांना सगळं काही सांग आणि मी आई विरोधात साक्ष द्यायला तयार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अथर्वला कळून चुकलेलं असतं की नेमकं काय करायचं आहे. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला पौर्णिमा मार्फत कळतं की मगाशी कोपऱ्यात उभं राहून आपलं बोलणं कुणी ऐकलं. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा कन्फर्म ना, अथर्वनेच ऐकलंय ना? त्यावर मात्र पौर्णिमा म्हणत असते हो. आणि अशातच आता थेट रागिणी बेडरूममध्ये कोणीही नसताना अथर्वच्या बेडरूममध्ये जाते आणि बोलू लागते, काय अथर्व, हल्ली तुला खूपच खुसपटा करायची सवय लागली आहे. मगाशी आमच्या दोघींचं बोलणं ऐकत होतास तू. त्यावर लगेचच आता अथर्व म्हणत असतो, आई खरंच तुझ्याकडनं असल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती, पण आज मला कळून चुकलं आहे, माझी आई एक खुनी आहे. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, अरे तुला काय माहिती आतापर्यंत मी काय काय केलंय. तू जर माझ्या पापांचा पाढा वाचलास ना तर तुला थेट चक्कर येईल. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, लक्षात ठेव, जसा गप्प राहतोस ना आत्तापर्यंत तसंच गप्प राहायचं, कोणालाही या बाबतीत कळू द्यायचं नाही. त्यावर अथर्व म्हणत असतो, तुला काय वाटलं मी कोणाला सांगणार नाही? मी सांगणार, मी जगाला ओरडून सांगणार की माझी आई खुनी आहे आणि तिनेच माझ्या भावाचा खून करण्याचा प्रयत्न केला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, असं म्हणजे तू आता माझ्या विरोधात जाणार, माझाच मुलगा माझ्या विरोधात. त्यावर लगेचच आता अथर्व म्हणत असतो, हो. आणि तेवढ्यात आता रागिणीने आपल्या पदराआड लपवून ठेवलेला चाकू बाहेर काढलेला असतो आणि तो चाकू तिथे आता अथर्वच्या दिशेने दाखवत म्हणत असते, हा पाहिलास ना चाकू, लहान मुलांनी याच्याबरोबर खेळायचं नसतं आणि लक्षात ठेव, हा चाकू जर तुझ्या पोटात आडवा तिडवा मारला तर काय होईल. त्यावर आता अथर्व म्हणत असतो, तू असं काही करू शकत नाही. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे तुला काय वाटलं मी तुझी आई आहे म्हटल्यावर तुला मारणार नाही? माझ्या कंठाशी आलं ना तर मात्र मी काही करू शकते. आणि अशातच आता थेट अथर्ववर हल्ला करणाऱ्या रागिणीला मागून येऊन अथर्वच्याच भावाने म्हणजेच आकाशने धरलेलं असतं आणि आकाश म्हणत असतो, रागिणी पटवर्धन, खेळ संपला तुझा. आतापर्यंत तू जे काही केलेस ना ते सगळं माझ्यासमोर उघड आहे आणि त्या दिवशी माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट तूच घडवून आणलास, त्यामुळे आता मी तुला सोडणार नाही. मित्रांनो, इथे तर हे कन्फर्म आहे की रागिणीचं सत्य आकाश समोर आलं आहे आणि आता आकाशने कंबर कसली आहे की रागिणी पटवर्धनला तिची योग्य ती जागा दाखवून दिलीच पाहिजे. आणि यासाठी आता आकाशने थेट गायकवाड सरांना स्पेशली फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं आणि त्याबरोबर आता गायकवाड सरांनी देखील आकाशला म्हटलेलं असतं, मला आधीपासूनच तुमच्या रागिणी पटवर्धनवर शंका होतीच, पण काही पुरावा सापडत नव्हता, पण आता मात्र या बाईला मी काही केल्या सोडणार नाहीये. आणि अशातच आता गायकवाड सरांची एक टीम थेट महाजनांच्या घराकडे रवाना झालेली असते आणि इकडे आता अथर्व मात्र रडत असतो, कारण त्याने त्याच्या आईविरोधात साक्ष देण्यासाठी आकाशला हो म्हटलेलं असतं. आणि तेवढ्यात आकाश म्हणत असतो, अथर्व तू काळजी करू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, अथर्व योग्य वागतोय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.